हॅलो नमस्कार, मी मोनिका स्मितू आणि रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा वार आहे मंगळवार आणि आता चाललेलं आहे गणपतीचं सीझन, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहो गणपती बघायला. आणि स्वयंपाक नाही झाला कारण आज बनवायचे आहे गरम गरम थालीपीठ. तर इथे काकडी किसून घेतली, म्हणजे जेणेकरून तिला पाणी सुटते छान. किसून जर ठेवली ना तर छान पाणी सुटते. दिवा बाद झालेली आहे, सगळं सिलेंडरचं चोख बंद करते, याच्याशिवाय नाही पडत मी घराच्या बाहेर, नेहमीचंच आहे माझं. आणि थोडं पाणी पिऊन घेते, पाणी पिलं की बाहेर मग काही खायचं प्यायचं टेन्शन नाही. चला तर मग आता निघते, करते कंटिन्यू. ना आम्ही निघालेलो होतो साडेसातच्या दरम्यान, बाईकनीच गेलो छान मस्त. आणि इथे बघू शकता शिवराज्याभिषेक सोहळा म्हणून इथे असं पोस्टर लागलेलं होतं. तिथे असं वाटत होतं की शिवाजी महाराजांचं इथे काहीतरी प्रोग्राम वगैरे असेल, पण असा सीन क्रिएट केला होता ना की आतमध्ये जाता जाता तिथे बघतच राहावं असं वाटत होतं. मुलं तर समोर समोर पडत होते, पण तुम्ही नक्की आमचा जो व्हिडिओ आहे तो एन्जॉय करा. तर इथून जाताना असं वाटत आहे की जसं काही आपण खरंच मध्ये किल्ले बघायला चाललेलो आहोत. असं किल्ल्यांचं जे काही आहे ना इथे पूर्ण दृश्य इथे सत्यात उतरल्यासारखं खूप छान क्रिएट केलेलं आहे. कुठे कुठे वाटत होतं की क्रिएटर आहे, क्रिएट केलेलं आहे म्हणून, पण कुठे कुठे असं रिअल दिसत होतं. तर इथे आहे छत्रपती शिवाजी महाराज. आता हे जे किल्ला बनवलेला होता तो होता शिवनेरी किल्ला. त्यानंतर आतमध्ये जाताना असे मावळ्यांचे पोस्टर जे आहेत ते उभे केले होते. आणि आत्ता जे बघाल ना तुम्ही ते खरंच बघण्यालायक होतं. मी तर तिथे बघून बसून रीलसुद्धा बनवलेली होती. तर ना हा आहे आपला बाळ शिवाजीचा पाळणा. आणि इथे गाणेसुद्धा इतके सुंदर होते की जसं काही रिअल फील होत होतं. म्हणजे जिथं जिथं गेलं तिथं तिथं त्या सीननुसार तिथे गाणे जे आहे ना ते तिथे लावून ठेवलेले होते, त्यामुळे खूप छान असं वाटत होतं. तर इथे जो बाळ शिवाजीचा पाळणा आहे ना तो इथे सुरू होता बॅकग्राऊंडमध्ये. कॉपीराईट येईल म्हणून मी काही तेवढं इथे सुरू केलेलं नाही आहे, पण खूप छान असं वाटत होतं.
तुम्ही देखील गडचिरोलीमधून हा व्हिडिओ बघत असेल किंवा गडचिरोलीच्या आसपासमधून जर व्हिडिओ बघत असेल तर नक्की इथे व्हिजिट करा. खूप छान आहे, बघण्यालायक आहे आणि कुठंतरी फिरायला गेल्यासारखं सुद्धा आपल्याला वाटते. तर आम्ही सहजच गेलो गणपती बघायसाठी, पण अचानकपणे हे आम्हाला दिसलं. इथे तर गणपतीच आहे आतमध्ये, पूर्ण सीन क्रॉस केल्यावर गणपतीच आहे, पण असं काहीतरी वेगळं बघायला मिळालं. आणि दारावर तिकीट फक्त दहा दहा रुपये आहे पर कॅन्डिडेट, त्यामुळे काही टेन्शनच नाही आहे जास्त पैसे वगैरे वेस्ट व्हायचं. आणि इतकं छान आहे ना, इतकं सुरेख तिथे बनवलेलं आहे की जे असं जिथून आपण एंट्री करतो तिथे असं वाटतं की खरोखर ते जुन्या काळातले दरवाजे आहे किंवा एक गुफा आहे, त्याच्यामधून आपण एंट्री करत आहोत असं रिअलमध्ये वाटते. आता जेव्हा तिथे आपण प्रत्यक्षात जातो ना तेव्हाच ह्या गोष्टी पण अनुभवता येते. जर तुम्ही येऊ नसेल शकत तर व्हिडिओतर्फे तर तुम्ही एन्जॉय कराच, पण तुम्ही जर खरंच आसपासच्या एरियातून माझे व्हिडिओ बघत असेल तर नक्की इथे जाऊन व्हिजिट करा. खरंच खूप बघण्यालायक आहे आणि एकदम मन प्रसन्न होऊन जाते. आणि घराबाहेर निघाल्यावर कोणाला छान नाही वाटत, सगळ्यांनाच बरं वाटते. तर इथे असं जसे जसे पोस्टर आहे ना तशी तशी त्यांची माहिती देखील इथे लावलेली आहे.
डान्स करा डान्स. त्याच्या अंगात बघा शिवाजी आला.
चला या.
हा चलो आगे चलो. पिलू ये मारू ना बेटा. चल चलो चलो चलो
ए तसं नाही.
चलो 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 आगे चलो. थोडी मागे पण बघ. ओके चलो चलो चलो.
हा मी कोणती माझे फेवरेट लागत आहे आता.
धावू नको, मी पडशील.
त्याला फॅनमध्ये पाहिजे बोटं घालून तो बरं. मी तुझ्या पोस्ट बघ.
पुरे ड्रामाच क्रिएट करत गेला.
चलो चलो, कमान कमान, चलो बेटा.
त्याच्या सांगा शिवबा आलाय इथं आल्या बरोबर.
हा ह्या पा शिवबा एक अफजल खानाचा वध.
हा वदई करून राहिला.
<laughs> हे वाघनखं आणले आहे महाराष्ट्रात आता वापस. ज्या वाघनखानं हे केलं त्यांना मारलं नाही, इथं खुपसलं ना, मंगळवारानं आणले लंडनवरून.
हा, ते का आपण तिकडे नेऊन ठेवले होते?
ते राजकारण तेव्हा इंग्रजाचं राज्य होतं ना, शिवाजी महाराज गेल्यानंतर ते इंग्रजांना सगळ्या मेन मेन वस्तू नेल्या.
हा
ते समोर समोर चाल बरं, तर बाय बोन फॅनमध्ये बोटं घाला ना. चलो चलो, इकडे इकडे, हळूहळू.
हा, चला ये.
हा नाही बेटू, पान पाय खराब नाही करू. फोटो काढू का नाही? फोटो काढू का एक? रुक, इथे उभी राहा म्हणे. हे व्हिडिओमधून फोटो निघते बरं इथून. व्हिडिओ चालू असताना इथून फोटो पण निघते इथून.
हो.
बासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात चुकला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये दुश्मनाला तंबूला गळत करतो त्याचं नाव धनाजी. वाटाला फाडतो त्याचं नाव संभाजी.
चलो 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 चलो.
आणि या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. बासष्ट किलोची तलवार.
ज्यांच्यामुळे आपल्या महाराष्ट्रात जेवढे काही किल्ले जिंकलेले आहे आणि त्यांच्या राज्यात आपण राहतो, यापेक्षा जास्त अभिमानाची गोष्ट कोणती असू शकते.
तर खरंच इतकं छान वाटत होतं तिथे गेल्यावर की आपल्याला जे काही ऐतिहासिक गोष्टी आहे ज्या आपल्या कानावर गेल्या त्या आपोआप आठवून येत होत्या आणि एक वाटत होतं अंगाला असा काटा येऊन असं आठवत होतं की खरंच ह्या गोष्टी आधी कधीतरी होत्या आपल्या काळामध्ये. तर इथे ना हे एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी यांनी क्रिएट केल्या आहे. आउटसाईडला असं जे बनवलेलं आहे आपले किल्ले वगैरे लावून त्या आउटसाईडला बनवलं आणि त्यानंतर अशी एंट्री घेत इकडे जे गणपती बाप्पा आहे आणि खूप फेमस आहे हा गणपती बाप्पा. तर मी सु सुरुवातीला सांगितलं होतं तुम्हाला हे कुठे आहे, तर हे आहे त्यांचं मेन ठिकाण लोकमान्य गणेश गणेश मंडळ, गडचिरोलीचा राजा, आरमोरी रोडला आहे गडचिरोलीलाच. तर हा हॉल आहे आणि इथे बघू शकता आम्ही एकदम एंडला उभे आहोत आणि एंडवरून एवढा छान असा गणपती मोठा जात भव्य दिसत आहे. तर जवळून किती छान असेल आणि लायटिंगच्या फोकसमुळे वगैरे ते कसं हे चालू असते ना त्यांचे लायटिंग्स वगैरे, त्यामुळे इथे असं वेगळं ब्लर येत आहे, पण खूप छान रिअलमध्ये इतकं शायनिंग होतं त्याची की खूपच. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि रेस्ट हाऊसचा राजा आहे, बसस्टॉपकडे रेस्ट हाऊस आहे तिथला बघायला गेलो. हा होता आपला पहिला गडचिरोलीचा राजा. त्यानंतर हे जे आहे ते आहे रेस्ट हाऊसचा राजा. इथेच दुर्गादेवीसुद्धा बसते, पण तिथेच गणपतीसुद्धा बसत असते. तर इथे पण खूप छान असं डेकोरेशन होतं. मागच्याही वर्षी काही वेगळं होतं आणि बॅकग्राऊंडमध्ये ना इथे भजन नेहमीच सुरू असते दुर्गादेवीत पण आणि आतासुद्धा. तर खूप छान वाटत होतं आणि जस्ट आत्ताच इथे आरती वगैरे झालेली असेल, त्याच्यामुळे धूप दिव्यांचा इतकं प्रसन्न वाटत होतं की इथे बसूनच राहावंसं वाटत होतं. ज्या ठिकाणी मी आधी गेली तिथल्यापेक्षा ना इथे आणखीनच प्रसन्न वाटत होतं. एकतर तेवढं फिरून फिरून थकल्यासारखं आणि एवढं प्रसन्न वाटल्यावर एकदम शांत असं बसूशा वाटत होतं, पण आपल्याकडे वेळ थोडासा कमी होता त्यामुळे काही बसलेली नाही. तर हे बघा असा होता रेस्ट हाऊसचा राजा आणि गडचिरोलीचा राजा. अजून बरेचसे गणपती बघितले पण ते काही एवढे शेअर झाले नाही याच्यामध्ये. तर आम्ही आलेलो आहो परत घरी. घरी आल्यावर चेंज वगैरे केलं, मुलांचेसुद्धा हातपाय वगैरे धुवून दिले आणि आता लागली आहे मी माझे पराठे करायला, कारण काकडी वगैरे किसून गेलेलीच होती. स्वयंपाक करून जायचं म्हटलं तर एक तास माझ्याकडे शिल्लक पाहिजे होता आणि तेवढ्या वेळात स्वयंपाक झाला नसता. म्हटलं गरम गरम पराठे जे आहेत ते बनायला वेळ लागत नाही जर काकडी वगैरे किसून असली तर. आणि छान तिघंही बसून आता मस्त एन्जॉय करतील आणि मी आता इकडे ब गरम गरम बनवायला घेतले आहे. तर किसलेल्या काकडीमध्ये दोन आलू आणि एक कांदासुद्धा मी किसून ठेवलेला होता, जेणेकरून ते सगळं मिश्रण जे आहे ते एकत्र छान असं पाणी सुटेल असं होईल. कांद्यालासुद्धा पाणी सुटतं आणि काकडीलासुद्धा, त्यामुळे ते एकत्र असं किसून ठेवलेलं होतं. त्यामध्ये दोन ते तीन वाट्या छोट्या वाटीने कणिक घेतलेली आहे. तांदळाचं पीठसुद्धा आपण इथे वापरू शकतो. त्यानंतर बेसन पण मी याच्यात टाकलेलं आहे आणि सोबत दहीसुद्धा. एवढं सगळं टाकून मस्त असं फेटून घेत आहे, एकजीव करत आहे त्याला हाताने. त्यानंतर कोथिंबीर टाकली, सध्या महाग आहे त्याच्यामुळे थोडीशीच टाकली.
आणि जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद, तिखट, मिरच्या नाही टाकल्या, मिरचीची पेस्ट टाकली तर आणखीनच छान वाटते, पण मुलं खाते त्याच्यामुळे ओवासुद्धा याच्यात असतो, मग ते कसं पोटाला एकदम जास्त तेज होऊन जाते, त्याच्यामुळे ना थोडं थोडं मी मसाले जे आहे ते कमी टाकते मुलांच्या हिशोबाने, नाहीतर हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा खूप छान वाटते याच्यामध्ये. त्यानंतर थोडंसं नमक आणि थोडंसं तीळ तीळ टाकलेले आहे. बघा कुठल्याही पराठ्यांमध्ये तीळ वगैरे टाकले की खूप छान वाटते. असे हे साधे सिंपल जे पराठे आहे ना, गरम गरम खूप मस्त वाटते. आता हिवाळा लागत आहे ना, त्या हिवाळ्यामध्ये तर आणखीनच छान वाटते, पण आता ऑफ सीझनमध्ये सुद्धा मस्त वाटत होते, कारण जे काही मार्केटमध्ये आहे ना गावरानी काकड्या असते ना लाल कलरच्या, त्या यायला लागलेल्या आहे. तर इथे माझं बनवणं सुरू आहे, तिकडे त्यांचा एन्जॉयसुद्धा करणं सुरू आहे आणि यांचं झाल्यावर मी सुद्धा घेते. तर असा होता आजचा हा छोटासा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.